नंबर भी नहीं दे रहे आप, मिलते हैं तो मिलने कैसा तुमना फिर?
ठीक है तो.
तुमना मिलने कैसा फिर?
नाही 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 नाही.
छोड़ो. हो.
शहरातील विजापूर रोड हायवे लगत नडगेरी पेट्रोल पंप शेजारी रोड लगतच अब्बास अली नामक व्यक्तीचा अवैध गॅस धंदा अगदी कोणालाही न जुमानता जोमात सुरू आहे. त्याच्या धंद्यावर दीडशे ते दोनशे एच पी कंपनीचे व भारत गॅस कंपनीच्या टाक्या गॅस भरण्यासाठी तीन मोटारे, धंद्यावर चार व्यक्ती कामाला असल्याचे आढळून आले. मात्र त्या गॅस धंदा करणाऱ्याच्या चेहऱ्यावर कोणतीही भीती दिसून येत नव्हती. उलट ते आमच्या प्रतिनिधीला म्हणाले, काढा व्हिडिओ, काही फरक पडत नाही. आम्ही पोलिसांना हप्ते देऊन धंदा करतो, त्यामुळे आम्हाला काही फरक पडणार नाही, अशा शब्दात तेथे कामावर असलेले तरुण बोलत होते. आता नक्की हा धंदा नेमकं चालतं तरी कोणाच्या आशीर्वादाने, का ते कामगार म्हटल्याप्रमाणे पोलिसांना हप्ते देऊनच धंदा करतात, हे मात्र गुलदस्त्यातच. दिवसभरात कित्येक वेळा पोलिसांची गाडी तेथून ये जा करते. त्या पोलिसांना हा गॅस धंदा दिसला नसेल का? का पोलीस डोळे असून आंधळाचा सोंग तरी घेत नाहीत ना, असा सवाल सामान्य नागरिकांमधून उपस्थित होत आहे. पाहूया आता या बातमीनंतर तरी पोलीस प्रशासनाला जाग येते का, त्यांच्यावर कारवाई होते का? तूर्त एवढेच पुरे.